seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणारे. उत्तर भारतामध्ये हलका WD असला तरी तो आता कमजोर अवस्थेत जातोय. दोन्ही समुद्रातील बाष्पही तसं कमी झालंय सध्या परिस्थितीमध्ये, परंतु नव्याने येणारे WDमुळे उत्तर भारतात पावसाची शक्यता किंवा बर्फवृष्टीची शक्यता आहे. सध्या मध्य भारतावर किंवा महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारे पावसाचा अंदाज अद्याप आलेला नाही. या उपग्रहीय छायाचित्रामध्ये आपण बघतो महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारे पावसाळी वातावरण नाही. हलकी थंडीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण उत्तर भारतातून सरकलेल्या WDमुळे आणि उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण असं थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलच्या फॉल फोरकास्ट मॉडेलनुसार आज 6 तारखेला उत्तर भारतात हलका WD दाखवण्यात येतोय. दोन्ही समुद्रात फारसं पावसाळी वातावरण राहिलेलं नाही. 7 तारखेला भारतामध्ये विशेष पावसाची नोंद होणार नाही. 8 तारखेला देखील विशेष पावसाची नोंद भारतामध्ये होणार नाही. 9 तारखेपासून उत्तर भारतात पुन्हा नव्याने WDची शक्यता वाढते आहे. 10 तारखेला हा WD पुन्हा उत्तर भारतात सक्रिय होईल. 11 तारखेला जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंडमध्ये याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. 12 तारखेपर्यंत साधारण याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलच्या 12 किलोमीटर 850 हेक्टोपास्कल विंड फॉरकास्टनुसार आज 6 तारखेपासून तर जवळपास 10 तारखेपर्यंत विशेष पावसाळी वातावरण नाही. आपण बघतोय की उच्च दाबाची स्थिती ही महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश अशी राहण्याची शक्यता 7-8 तारखेला दिसते. या उच्च दाबाच्या स्थितीचा प्रभाव 11-12 तारखेला थोडा कमी होईल. त्या दरम्यान उत्तर भारतात WD सक्रिय असण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार सुद्धा आपण बघतो की उत्तर भारतात हलका WD सध्या सक्रिय आहे. मात्र 6 तारखेपासून जवळपास 9 तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण भारतामध्ये विशेष प्रभावी असणार नाही. 10 तारखेपासून नव्याने एक WD उत्तर भारतात सरकण्याची शक्यता आहे. 11 तारखेला त्याचा उत्तर भारतात अतिउत्तरेला प्रभाव असणार आहे.
12 तारखेला तिचा प्रभाव राहील. मध्य भारतावर जे वातावरण दाखवलं जात होतं या मॉडेलनुसार त्याचा प्रभाव मात्र संपला आहे. GFS मॉडेलपेक्षा ECMWF मॉडेलचा अंदाज अधिक प्रभावी असतो आणि आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये सध्या ECMWF मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. पूर्ण भारतातच पावसाळी प्रमाण कमी झालेलं आहे. 7 तारखेलाही विशेष वातावरण असणार नाही. 8 तारखेलाही विशेष बदल नाही आहे वातावरणामध्ये. 9 तारखेलाही विशेष बदल नाही, परंतु उत्तर भारताच्या दिशेने WD सरकण्यास सुरुवात होते. 10 तारखेला आपण बघतो उत्तर भारतामध्ये एक WD सक्रिय होतोय पुन्हा. 11 तारखेला उत्तर भारत आणि पूर्व भारताच्या थोडं उत्तरेकडून याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मात्र संपूर्ण भारताचा विचार करता पावसाळी वातावरण नाही, त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पावसाची कोणतीही अपडेट नसल्यामुळे शेतीची कामं बिनधास्तपणे करता येतील. आपण असं बघितलं होतं की जानेवारीमध्ये विशेष पावसाळी परिस्थिती उत्तर भारतात नव्हती. WD आले, परंतु बर्फवृष्टी फार कमी झालेली होती. तुलनेत उत्तर भारतात तरी प्रभावी अशा प्रकारचे WD येत आहेत आणि बर्फवृष्टी होते आणि त्यामुळे फेब्रुवारीमध्ये तापमान वाढीचा जो प्रभाव आहे तो कमी राहणार आहे, नियंत्रित तापमान राहील. जसाही WD उत्तर भारतातून पुढे सरकेल आणि उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे एक हलकं थंडीचं वातावरण भारतामध्ये पसरणार आहे. उत्तर भारतामध्ये WDमुळे जरी देखील थंडीचा प्रभाव असला तरी तुलनेत दक्षिण भारतामध्ये किंवा गुजरात, केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, रायलसीमा, तेलंगणा, महाराष्ट्र आणि छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये थंडीचं प्रमाण कमीच राहणार आहे. अँटी सर्क्युलेशन या ठिकाणी असल्यामुळे समुद्री वाऱ्यांचा प्रभाव देखील भारतीय भागावर येतोय आणि या भागांवर, या राज्यांमध्ये नियंत्रित अशा प्रकारचं तापमान राहील. म्हणजे खूप उष्णतेची लाटही असणार नाही आणि खूप थंडीची लाटही असणार नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये 1012 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. जवळपास 20 फेब्रुवारीपर्यंत जरी आपण नजर टाकली तरी केवळ उत्तर भारतात WDचा प्रभाव राहणार आहे. पूर्व भारताच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थोडा WDचाच प्रभाव राहणार आहे. मध्य भारतावर कोणत्याही प्रकारे पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही. दक्षिण भारतात देखील विशेष पावसाची नोंद होणार नाही.
त्यामुळे आपण बघतो महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारे ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही. हलकी ढगाळ परिस्थिती जरी निर्माण झाली तरी त्यामधून पावसाचा अंदाज स्पष्ट होत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना शेतीची कामं बिनधास्तपणे करता येतील. अवकाळी पावसाचा किंवा गारपिटीचा कोणताही अंदाज सध्या महाराष्ट्रात नोंदला जाणार नाही. हलकी ढगाळ परिस्थिती अधूनमधून एका दुसऱ्या ठिकाणी जरी तयार झाली तरी पावसास ती अनुकूल असणार नाही. जसा जानेवारी हा महाराष्ट्रामध्ये कोरडं हवामान राहिलेलं आहे आणि कोरडा गेलेला आहे, तशाच पद्धतीने जवळपास 20 तारखेपर्यंत तरी फेब्रुवारी देखील कोरडा जाण्याची शक्यता आहे. कारण दक्षिण भारतातील कमी दाब कमजोर झाल्यामुळे कुठल्याही प्रकारची ट्रफ लाईन महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज नाही. एकूणच समुद्रीय बाष्प कमजोर झाल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.